आज आपण अपार I D create करताना येणाऱ्या सर्व प्रकारच्या अडचणी आणि त्यावर उपाय या ठिकाणी आपण पाहणार आहोत. सर्वात अगोदर मोबाईलच्या क्रोम ब्राउझरवर या. या ठिकाणी युडायस प्लस एवढं टाईप करा किंवा याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स बॉक्समध्ये देऊन टाकेल. युडायस प्लसला या ठिकाणी मी क्लिक करतो आणि जी पहिली साईट येते, पहिली साईटला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी आपला स्टेट निवडा आणि गो ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी हे जो रेड कलरचा बॉक्स आहे बघा, याला या ठिकाणी क्लिक करा दोन हजार चोवीस पंचवीसला. ठिकाणी क्लोज ऑप्शन दिसतो बघा, याला या ठिकाणी क्लिक करा. आता बघा, या एस डी एम एस पोर्टलवर या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आता या ठिकाणी जी आडव्या ज्या टॅब दिसतात तुम्हाला, या ठिकाणी आडव्या डाव्या बाजूला डाव्या बाजूला जी टॅब दिसतात, यामध्ये आता विद्यार्थ्याचा अपार I D generate करताना सर्व प्रकारच्या येणाऱ्या अडचणी व त्यावर उपाय या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहोत. तर एक एक या ठिकाणी या ठिकाणी आपण अडचण पाहूया. सर्वात अगोदर मी या ठिकाणी अपार मॉड्यूलला येतो बघा. अपार मॉड्यूलला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी सिलेक्ट क्लास करा. एक उदाहरण म्हणून तुम्हाला मी दाखवतो बघा. या ठिकाणी एक वर्ग मी सिलेक्ट करतो आणि गो ऑप्शनला या ठिकाणी मी क्लिक करतो. यानंतर या ठिकाणी विद्यार्थ्याची यादी आपल्यासमोर येते बघा. या ठिकाणी ही विद्यार्थ्याची यादी येते. या ठिकाणी मी एक तुम्हाला करून दाखवतो. हे जे विद्यार्थ्याची यादी आहे बघा, विद्यार्थ्याचं नाव आहे. या अगोदर मी त्याचा विद्यार्थ्याचा पेन नंबर आहे, याला कॉपी पेस्ट करून घेतो. या ठिकाणी मी याला बोटाने दाबा, या ठिकाणी कॉपी करून घ्या. कॉपी केल्यानंतर या ठिकाणी हे जे विद्यार्थ्याचं बघा, या ठिकाणी हा विद्यार्थ्याचं नाव आहे, याला या ठिकाणी मी क्लिक करतो. या विद्यार्थ्याच्या नावाला क्लिक केल्यानंतर आपण त्याच्या जनरल प्रोफाईलवर येतो विद्यार्थ्याचा. या ठिकाणी लक्षात घ्या बघा, आता जे येणारी पहिली जी अडचण असते ती पहिली अडचण अशी येते बघा. या ठिकाणी जी पहिली अडचण येते ती मोबाईलची बघा. तर मोबाईल नंबर आपण बऱ्याच वेळा आपल्या स्वतःचा म्हणजे वर्ग शिक्षकाचा किंवा मुख्याध्यापकाचा मोबाईल नंबर या ठिकाणी टाकत असतो. तसं न करता आपल्याला मोबाईल नंबर या ठिकाणी पालकाचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, कारण एकाच मोबाईल नंबरवर पाच वेळाच मॅक्झिमम पाच वेळा बनते, त्याच्यानंतर बनत नाही. म्हणजे या ठिकाणी मोबाईल नंबर चेंज करा, सेव्ह ऑप्शनला क्लिक करा, सक्सेसफुली दाखवल, त्यानंतर अपार I D बनवा. नंतरचं बघा, नंतरचं असं आहे बघा, हा जो चार चार पॉईंट एक पॉईंट एक आहे म्हणजे student name as per school record, म्हणजे शाळेच्या रेकॉर्डला जसं नाव असेल विद्यार्थ्याचा तसंच नाव या ठिकाणी चार पॉईंट चार पॉईंट एक पॉईंट सात ऑफ स्टुडंट या ठिकाणी हे बघा, याला जर आपण याला जर क्लिक केलं, do you want to change, याला जर क्लिक केलं या ठिकाणी विद्यार्थी आणि हा जो चार पॉईंट एक पॉईंट आठ आहे या ठिकाणी विद्यार्थ्याचा.
या ठिकाणी टाका. म्हणजे आपल्याला जर प्रॉब्लेम येत असेल नाव आणि स्कूल रेकॉर्डवर नाव हे जे प्रॉब्लेम येत असेल तर यासाठी नाव जसं असेल तसं नाव या ठिकाणी टाका आणि नंतर असेल तसं टाकल्यानंतर आपल्याला या ठिकाणी स्कूल स्टुडंट नेम अपडेट दिलेलं बघा, स्टुडंट नेम अपडेटला या ठिकाणी क्लिक करा. आता या ठिकाणी आपण जो पेस्ट करतो आणि गो ऑप्शनला या ठिकाणी मी क्लिक करतो. गो ऑप्शनला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी एक लक्षात घ्या, इथला जो स्टुडंट नेम आहे हा नेम आणि इथला जो हा नेम आहे सारखा यायला पाहिजे. यासाठी आपल्याला स्टुडंट नेम या ठिकाणी आपल्याला फर्स्ट नेम, मिडल आणि लास्ट नेम, विद्यार्थ्याचं नाव, विद्यार्थ्याच्या पालकाचं नाव आणि आडनाव असं टाकायचं आहे. या ठिकाणी एक लक्षात घ्या, फक्त काना मात्रा वेलांटी उकार एकदाच एकाच नावात चेंज होते, बाकी होत नाही. आणि नावात, आडनावात किंवा पालकाच्या नावामध्ये एकापेक्षा जास्त चुका झाल्या असतील तर यासाठी आपल्याला जिल्हा लेवलला कॉन्टॅक्ट करावं लागेल. जिल्हा लेवलला कॉन्टॅक्ट कसं करतात हे मी तुम्हाला सांगणार आहोत. या ठिकाणी first name, middle name, last name टाकलं की या ठिकाणी अपडेट रेकॉर्डला क्लिक करा, सक्सेसफुल दाखवतं. त्यानंतर विद्यार्थ्याचा अपार I D तुम्ही जनरेट करू शकता. या ठिकाणी आता जिल्हा लेवलला कसं कॉन्टॅक्ट करायचं ते मी तुम्हाला सांगतो बघा. हे जे स्कूल डिटेल दिसते, स्कूल डिटेलला या ठिकाणी क्लिक करा आणि स्कूल प्रोफाईल ऑप्शन येते बघा, स्कूल प्रोफाईलला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी आपली माहिती येऊन जाते. या ठिकाणी V view M I S detail दिसते, याला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी जिल्हा लेवलचे एम एस म्हणजे कॉम्प्युटर ऑपरेटरचं नाव येते, शिक्षकाचं आणि त्याचा मोबाईल नंबर येते, त्यांच्याशी संपर्क करा. किंवा ब्लॉक लेवलचं काम करणाऱ्या कॉम्प्युटर ऑपरेटरचं या ठिकाणी नाव येते आणि नंबर येते, त्यांच्याशी संपर्क करून आपल्याला एक फॉर्म भरून द्यावा लागतो. तो फॉर्म कोणता या ठिकाणी आपण पाहणार आहोत. यांच्याशी संपर्क करा आणि हे काम शंभर टक्के सक्सेस होते. त्यानंतर आपण अपार मॉड्यूल तयार करू शकतो. या ठिकाणी आता मी बॅक येतो बघा, जे आपल्याला फॉर्म भरून द्यावा लागतो तो कोणता फॉर्म आहे मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो बघा. हे जी सुरुवातीला येत असतो बघा, आपण या लाल टॅबला क्लिक करण्याच्या अगोदर हे जे दिसते बघा फॉर्म सेंटर, याला या ठिकाणी मी क्लिक करतो. त्या चुका झाल्या असतील, विद्यार्थ्याचा वर्ग चेंज झाला असेल, विद्यार्थ्याच्या नावात बदल झाला असेल, एकापेक्षा जास्त जर चुका झाल्या असतील तर जिल्हा लेवलला हा जो फॉर्म दिसतो बघा, हा दोन नंबरचा फॉर्म दिसतो, हा जो तीन नंबरचा फॉर्म दिसतो, फॉर्म नंबर एस झिरो तीन हा जो फॉर्म दिसतो हा फॉर्म आपल्याला डाउनलोड करायचा असतो. या ठिकाणी मी डाउनलोडला या ठिकाणी मी क्लिक करतो आणि हा फॉर्म डाउनलोड करून घेतो. डाउनलोडला गेला या ठिकाणी क्लिक करतो, पी डी एफला या ठिकाणी क्लिक करतो.
हा जो आप या ठिकाणी विद्यार्थ्याचा इंग्रजीत असलेला हा फॉर्म भरून द्यावा लागतो मुख्याध्यापकाच्या शिक्क्यानुसार आणि जिल्ह्याला कॉन्टॅक्ट केल्यानंतर हा आपल्याला प्रॉब्लेम सोल्युशन होऊन जाते. या ठिकाणी बॅक मी या ठिकाणी मी बॅक येतो बघा. आणि यानंतर आपण लिस्ट ऑफ ऑल स्टुडंट याला या ठिकाणी मी क्लिक करतो. पुढची अडचण अशी येते काही जणांना ॲक्टिव्ह स्टुडंट, याला ॲक्टिव्ह स्टुडंटला या ठिकाणी मी क्लिक करतो. विद्यार्थ्याच्या या ठिकाणी बघा विद्यार्थ्याचे जनरल प्रोफाईल तिन्ही प्रकारच्या ज्या प्रोफाईल आहेत त्या पूर्ण असायला पाहिजेत. आणि हे जे ग्रीनमध्ये असेल म्हणजे विद्यार्थ्याचा व्हॅलिडेशन देखील पूर्ण असायला पाहिजे. विद्यार्थ्याचं व्हॅलिडेशन पूर्ण असावं आणि आपण स्कूल लेवलला नाव घेतलं असेल तो जर सेम असेल तर कम्प्लिटेड या ठिकाणी दाखवते. हे जर पूर्ण असेल तर आपल्याला अपार I D काढायला अडचण येणार नाही. या ठिकाणी आता आपण अपार I D ला या ठिकाणी मी क्लिक करतो बघा. अपार मॉड्यूलला या ठिकाणी मी क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर एका या ठिकाणी वर्ग सिलेक्ट करा. या ठिकाणी वर्ग सिलेक्ट करतो बघा आणि गो ऑप्शनला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी म्हणजे बघा हे जे पेंडिंग दाखवते माझं हे जनरेट, हा जो शेवटचा ऑप्शन येतो बघा जनरेट ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी पालकाचं संमतीपत्र आपल्याला घ्यायचं आहे, तर हे मराठी संमतीपत्र आहे, हे मी तुम्हाला माझ्या मोबाईलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. या ठिकाणी पालकाचं नाव टाका, या ठिकाणी सिलेक्ट करा. या ठिकाणी जे फादर असेल तर फादर सिलेक्ट करा. या ठिकाणी या ठिकाणी आपण जो घेणार आहेत पालकाचं या ठिकाणी घेऊ शकता, वोटर I D घेऊ शकता, ड्रायव्हिंग लायसन्स घेऊ शकता, पासपोर्ट घेऊ शकता. या ठिकाणी या ठिकाणी मी पहिले जे असेल याला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी जो नंबर असेल तो या नंबर टाईप करा. या ठिकाणी आपल्या शाळेच्या गावाचं या ठिकाणी नाव टाईप करा आणि ज्या दिवशी सबमिट करायचं असेल तर सबमिट या ठिकाणी ती तारीख या ठिकाणी सेट करा या ठिकाणी आणि सबमिट ऑप्शन येते बघा. आणि या ठिकाणी जर हेडमास्टर बदलला असेल तर हेडमास्टर देखील आपण या ठिकाणी चेंज करू शकतो. सबमिट ऑप्शनला क्लिक करा म्हणजे सक्सेसफुल दाखवते अशा प्रकारे. आणि तुम्हाला काही अडचण येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये अवश्य विचारा. अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.